नाव घ्यायला सुरुवात करते आई नवलादेवीला स्मरून, नवीन कुटुंबाची ओळख देते करून. सुखी कुटुंबामध्ये खूप सारे मामा मामी आणि काका काकी सांभाळून घेतात, म्हणतात नका करू कसली काळजी. उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, माझ्या आवडला जन्म देणारी माझी दुसरी माऊली, ज्यांच्यामुळे आज चेहऱ्यात सगळ्यांचे हसरे, असे स्वभावाला एक नंबर माझे सासरे. संसाराच्या वाटेवरती नंदाने दिली खूप साथ, धन्यवाद देते त्याने दिला मला मैत्रीचा हात. लक्ष्मीच्या रूपाने उमटती माझे पावलांचे ठसे आणि मी सुद्धा माझी ओळख करून देते, मी सौ आगरे. आणि या रसिक जनांना नमस्कार करते वाकून आणि अभिषेक रावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून. चहामध्ये बुडवले बिस्किट आणि खारी, चहामध्ये बुडवले बिस्किट आणि खारी, त्यापेक्षा नंदुरावांचं नानकेटच लय भारी. नाक्यावर असतात चहाचे टपरी, नाक्यावर असतात चहाचे टपरी आणि शशिकांत राव आहेत एक नंबरचे छपरी. पंढरपूरचा चुडा, काशीचा विडा, मथुरेचं पान खायला छान, चिरोनी आंबा त्याच्या केल्या फोडी, त्यामध्ये माझ्या आईबाबांची गोडी. समोरच्या तुळशीबागेत सीता होती उभी, सीतेच्या हातामध्ये कळशी, कळशीमध्ये गंगेचं पाणी आणि उमेशरावांचं बोलणं म्हणजे अमृतवाणी. बटाट्याला हिंदीमध्ये बोलतात आलू, बटाट्याला हिंदीमध्ये बोलतात आलू आणि प्रसादराव आहे साधे पण एक नंबरचे चालू. हॅलो. झेंडूचे फूल हलते डुलू डुलू, झेंडूचे फूल हलते डुलू डुलू आणि पाच दिसतात जसे डुकराचे पिल्लू. कॉलेजमध्ये जाताना घालायचे गॉगल आणि हर्षराव आहेत माझ्यासाठी पागल. गुलाबाच्या फुलाला असतात काटे आणि फुले आणि गौरवरावांशी लग्न करून झाली मला चार चार मुले. छान बनवतो नाक्यावरचा अण्णा इडली आणि डोसा, छान बनवतो अण्णा इडली आणि डोसा. आणि दिलीपराव आहेत दिलीपराव आहेत बिनकामाचे, त्यांना आयुष्यभर पोसा. जून झुमराचं कडी ताकाची वडी लाखाची, लेक कुणाची आई बापाची, सून कुणाची सासू सासऱ्याची, राणी कुणाची भरतारांची
आकाश.
आणि आकाशरावांचं नाव घेते लेक मी आगऱ्यांची. लग्नाच्या वरातीमध्ये बोलवला बँडवाला, लग्नाच्या वरातीमध्ये बोलवला बँडवाला, लग्नाच्या वरातीमध्ये बोलवला बँडवाला आणि तेजसरावांचं नाव घेते झुकेगा नाही साला.
तेजस बोले.
हॅलो. अंड्यावर अंडे सात, त्यावर परात, परातीत सातू, सातूचा केला भात, भातावरती वरण, वरणावरती तुपाची धार, तुपासारखं रूप रूपासारखा जोडवा, जोडव्यात हलगाडी, हलगाडीत बैलगाडी, बैलगाडीत पिंजरा, पिंजऱ्यात राघू, राघूच्या तोंडी उंबर आणि श्रीधररावांचं नाव ऐकलात ना तर काढा रुपये शंभर. दारी आहे आंबा त्यावर बसल्या घारी, घारी आहे आंबा त्यावर बसल्या घारी, सिद्धेशरावांनी खूप पटवल्या पोरी पण त्या सगळ्यात मी एकच भारी.
ओ शशिकांतराव, ऐका तुमचं नाव. लग्नाच्या वरातीमध्ये बायको वाटत होती परी, लग्नाच्या वरातीमध्ये बायको वाटत होती परी, पण या इसोली गावच्या रंगमंचावरती आल्यावरती ही मावशी वाटते स्वप्न सुंदरी. संपात संप, सरकारी कामगारांचा संप, संपात संप, सरकारी कामगारांचा संप आणि सोहमरावांच्या हातामध्ये ढेकून मारायचा पंप. चाकूला इंग्रजीमध्ये बोलतात नाईफ, चाकूला इंग्रजीमध्ये बोलतात नाईफ आणि विश्वासरावांचं नाव घेते मी त्यांची एकमेव वाईफ. Hello hello. उष्णतेमुळे मनरावांच्या दुकानातून आणली कुल्फी, उष्णतेमुळे मनरावांच्या दुकानातून आणली कुल्फी आणि मीतरावांची सर्वांसमोर काढतो सेल्फी.